माल आणावा म्हणून मी महाराष्ट्रातल्या कोणत्याही शेतकऱ्याला अपील केलेलं नाही, कुठल्या गाडीवाल्याला कमिशन दिलेलं नाही.
होय की, होय की.
तुमच्या आशीर्वादानं मला भरभरून येतंय, पण कुणाला फसून मला दोन रुपये नाही घ्यायचे.
बरोबर आहे साहेब. नाही, बरोबर आहे की तुम्ही उलट आमच्या कल्याणासाठीच हे करताय की.
हे बघा, जनकल्याणाचा कुठंतरी आपण एकमेकांनी विचार केला तर कुठंतरी माणसं सुखावतील, नाही तर स्वतःच पोट भरायच्या हिशोबाने जर प्रत्येक जण वागला तर त्या शेतकऱ्याला कोणी वाली नाही.
हां, बरोबर आहे साहेब.
हा, आज एवढं शेतकऱ्यांना आशाचं स्थान आहे. फार नव्वद आणि शंभर रुपयावरती जागेवर रेट आलेले एकशे तीस पर्यंत जाऊन पोहोचले, पण आज गोटीची एकशे वीस आणि पंचवीस रुपये चांगल्या मालाची जाते मार्केटला.
आणि ते काय झालं साहेब, दुसरा अजून एक प्रॉब्लेम सांगतो साहेब.
हम्म.
अं, कागद काढला मी सात तारखेला वरचं कापड.
सात तारीख म्हणजे भरपूर दिवस झाले हो.
हां, आणि आता प्लॉटला झालं बा म्हणजे सहा महिन्याला दहा दिवस कमी आहेत अजून, सात सात महिन्याला.
जास्त थांबू नका मग.
हां, मग तीच म्हणलं, आणि ते कुठं कुठं उंचाटा आलेला आहे, मग ते उंचाट्याचं दाखवत होते म्हणून म्हणलं काय.
हे बघा, ऊन चट्टा बी खपणार आहे तुमचं, पुढं गेलेलं विकणार आहे, ते पहिलं मोकळं करून घ्या दोन दिवसात.
बरं.
किंवा आज तुम्ही रात्री बसला आणि उद्या जरी मार्केटला आला तर तुम्हाला अंदाज येईल. उद्या दुपारी वाटलंच तर मार्केटपेक्षा योग्य असेल जागेवरचा सौदा तर दुपारी करून टाका, माझं काही म्हणणं नाही. पण ते सांगतात कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे, हे लक्षात घ्या.
मग उद्या काय करतो साहेब मी, अं, पन्नास एक कॅरेट काढतो आ, मोठे मोठ्याची.
हा. हा. हा.
आणि मग तिथं अंदाज लागलच की मग अं, त- अंदाज लागल ते तिथलं परवडलं तिथं काढतो, इथलं परवडलं इकडे देतो मग.
मी तेच सांगतो, माझा फायदा म्हणून मी तुम्हाला बोलावणार नाही, तर तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी तुम्ही मोकळं या.
बरोबर आहे की.
पाचशे हजार रुपये खर्च होईल, वेळ जाईल, पण सात महिन्याची तपश्चर्या आहे, एका दिवसाची नाहीये.
अं, किती वाजता नेलं वाजता हो साहेब?
सकाळी सव्वा सहाला शार्प निलाव स्टार्ट होतो. तुम्ही रात्रीचं या, सगळे राहण्याची व्यवस्था आहे तिथं, संडास बाथरूमची व्यवस्था आहे, कुठं लॉजला थांबण्याची गरज नाही.
बरं.
रात्रीची व्यवस्था पाहायला भेटेल, सकाळचा निलाव पाहता येईल पाहता येईल, शेतकऱ्याचे अनुभव घेता येईल.
नाही, उद्या असं येण्यापेक्षा साहेब पन्नास कॅरेट आणतो, काय त्याला होते तेव्हा.
तो तुमचा तुमचा निर्णय असेल, पण माझा निर्णय असेल की मी कुठंतरी तुम्हाला काहीतरी सांगून माल बोलवावं आणि तुमचं नुकसान करावं, ही माझा दृष्टिकोन नाही. पण तुम्ही जो निर्णय घ्याल तो योग्य घ्या आणि कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. आज मी आडत्या म्हणून बोलत नाही, तर मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून बोलतोय तुमच्याशी.
नाही, बरोबर आहे साहेब.
हो. काय होतंय की की सगळं आता कुठंतरी कोणी येऊन आपल्याला लय फायद्यासाठी कोणी सांगत नाही.
मग तीच ग
आणि मी सकाळची आजच्या सद्यस्थिती सांगितलेली, पंधरा डिसेंबर पर्यंत बाजार पडल असं मला वाटत नाही. म्हणजे माझा प्राथमिक अंदाज सांगतोय, माल नाही, पण क्लायमेटनुसार धुकं, थंडी उत्तर भारतात किंवा पाऊस झाला तर त्याचे परिणाम आपल्या विक्रीवरती होऊ शकतो.
आणि मला दुसरं विचारा साहेब, मग ते पुढे गेल्यावर नुसता मला आणू का शंभर ग्रॅमच्या पुढचा तोडून आणू?
पहिली गोष्ट, पुढं पुढं गेलेले माल सगळे काढून आणा. म्हणजे बारीक पासून मोठ्यापासून तुम्ही माल काढा, विरळा.
हां हां, बर.
आणि उद्या तो जागेवर म्हणला ना आता राहिलेली क्लीन बाग आहे, मी ह्या रेटमध्ये घेतो, तुम्हाला योग्य वाटलं तर देऊन टाका.
नाही हो का, आता काय असं बिन तसं आता मी काय करतो, पन्नास कॅरेट आणतो, पन्नास कॅरेट अंदाज लागतोच मला.
हा, मग त्याच्यावरून तुम्हाला एकदा अंदाज आला ना की बाबा आपण कुठंतरी दोन रुपये फायद्यात जातोय, तर नक्की पुण्याकडे या.
मग मी नव्हतं मागच्या दोन तीन दिवसाखाली घाबरत, पण ते शेट जरा मोठं होतं म्हणून जरा घाबरलो होते, म्हणलं तीन दिवसापुढे जात नाही.
काही शेठ मोठं असलं आणि लय मोठ्या गाडीत आलं आणि दिसायला लय मोठं आणि चकाचक असलं म्हणून शेठ तुम्हाला लय फायदा करायला किंवा लय तुमचं हित साधायला अजिबात नाही. मी जरी तुमच्या बागेत आलो आणि म्हणलो माझ्याकडे पाठवा, तर माझं मतलब झालं ते.
नाही बरोबर आहे की.
हा, तुम्ही कोण शेठ मोठा नाही आणि कोण नाही, पहिला शेतकरी मोठा आहे हे विसरू नका. तुम्ही पिकावतो तुम्ही पिकावतो म्हणून आम्ही विकतोय.
हं, बरं चालेल.
आणि तुम्हाला जो सतत फोन करतो एखादा अं, कोण अं, हितचिंतक तुमचा माल अं, बोलावतोय, तर तो आपल्या फायद्यासाठी बोलत नाही, तो स्वतःसाठी बोलावतोय.
बरोबर आहे साहेब. जे ब- म्हणजे बाकीचे पोरं आलते का नाही बारकी बारकी, ते म्हणजे दहा टक्के पुढे गेला, लय पुढे गेला नाही.
का कसं आहे एक लक्षात घ्या की पुढे गेला आणि काय गेलं नाही कुणी काय बोलण्यापेक्षा तुम्ही त्यासाठीच मी सांगितलं मोकळं या.
हां.
पण आता तुम्हाला ते जे पुढं पुढे गेले ना ते काढा, त्याचे पैसे बनणार आहेत, नका काळजी करू.
हां चालेल, मग दीडशे ग्रॅमचा पुढचा आणतो काढून साहेब, पुढं पुढे गेलेला आहे ते.
पुढं गेलाय तो विराळा आणि महिनाभर बाग चालू द्या हळूहळू.
बरं. हा हळूहळू काय आपलं कसं गव्हल तसं गव्हल.
हा, मागची साईज होईल, माग तिजी मंदी भेटल. आता Rajasthan मध्ये कुठेही माल नाहीये. आता आपली मार्केट चालू करायचं मी विचारत आहे, नोव्हेंबर एंडला करावं का डिसेंबर मध्ये करावं, कारण मालच नाहीये Rajasthan मधलं.
हां Rajasthan मध्ये.
त्यामुळे आता मला दोन तीन राज्याचा अभ्यास आहे आणि मी जर तुम्हाला एक विश्वासानं सांगतोय तर मी तुमची फसवणूक होणार नाही या लेवलवर मी कुठंतरी माझी बी जबाबदारी आहे.
चालेल साहेब मग. बरोबर आहे साहेब.
आणि मी हे खुल्लं बोलतोय, युट्यूबवर बोलतोय म्हटल्यानंतर माझी जबाबदारी की मला कुणी चॅलेंज केलं तर मग मी तुम्हाला उत्तर द्यायला समर्थ असलो पाहिजे.
नाही बरोबर आहे साहेब.
आलं लक्षात?
हो हो हो.
कारण मी ज्योतिषी नाही, मी नेहमी सांगतो, पण मला जे कळतंय ते ते तुम तुमच्यापर्यंत पोहोचवतं. तुम्हाला गावात एक मोठा शेट आला तर तुम्ही करबाडला, तुम्हाला झोप लागायची नाही संध्याकाळी.
हो तर मी तीन दिवस झाले तुमचं म्हणजे कुणाला बारक्या बारक्या मी घाबरत नव्हतो, डेअरिंगमध्ये बोलायचो तुमचं ऐकून.
हा, नाही नाही, बिन ऐका ना, तुम्ही आता बिंदास झोपा, सकाळी निवांत उठा.
पण ते हां.
सकाळी उद्या वाटलंच तर तुमचा जो निर्णय आहे तो करा, पण एकदा मार्केटला येऊन जा.
नाही हवा साहेब, मी पन्नास कॅरेट आणतो, तिथनं पुढं हे एकशे दहा रुपये मला म्हणले ते या.
हम्म. हा, एकशे दहा घेतलं तरी हे तुमचं रे पुढे गेलेलं आहे ते रिजेक्शनच करणार, हे पण लिहून घ्या.
हां मग ते मग
ते ठेवून जाणार नाही.
मग ते म्हणले लवकर काढा नाही तर मग म्हणजे पुढं जातंय म्हणले. न-
नाही नाही नाही, काय नाही काय नाही काय नाही, तुम्ही नका काळजी करू.
चालतंय, मी येतो साहेब उद्या पन्नास कॅरेट घेऊन मग.
मी माणूस असा आहे, तुमचं फक्त साल सोडून आहे ना सगळ्याचे पैसे फार दाण्याचे पैसे करून देणार माणूस.
बरोबर आहे की.
त्यांना का सांगू ते पुढे गेला तर मागे गेला.
मग मोठा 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 दोन दिवसात घेतो काढून साहेब मी.
हा, घ्या काढून, घाबरू नका अजिबात.
हो हो चालेल चालेल साहेब.
आणि बिंदास झोपा, सकाळी निवांत उठा. हा, झोप लागली पाहिजे हो.
अहो इतके दिवस निवांत झोपायचं, पण हे आता शे मगाशी आल्यापासून माझं जरा ते द- हेच काय लागलं, काय करावं डोकं चाललं म्हणून तुम्हाला फोन करावा.
नाही नाही, डोकं नाही ना, माझ्याकडे सगळे औषध आहेत, डोकं बिकं काय चालू नका तुम्ही.
चालतं येतो साहेब उद्याला मग.
हो, या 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 या, ठीक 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 ठीक, या या.
हां ठीक आहे, ओके ओके धन्यवाद.